चौदा एक क्रांतिकारी अंक आणि महामानवाचा प्रवास. नमस्कार. भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाकडे पाहिले की लक्षात येते की काही आकडे केवळ संख्या नसून ते इतिहासाचे साक्षीदार असतात. आज आपण चर्चा करणार आहोत चौदा या अंकाची, जो बाबासाहेबांच्या आयुष्यातील संघर्षाचा आणि विजयाचा प्रतीक बनला. सुरुवातीचा काळ, चौदावे अपत्य. इतिहास घडवणारी माणसं शून्यातून विश्व निर्माण करतात. सुभेदार रामजी मालोजी सकपाळ आणि भीमाई यांच्या पोटी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी एका रत्नाचा जन्म झाला. ते आपल्या मातापित्यांचे चौदावे अपत्य होते. ज्या बाळाला समाजाने नाकारले, त्याच चौदाव्या अपत्याने पुढे जाऊन संपूर्ण देशाचे नशीब बदलले. बुद्धिमत्तेचे शिखर, The Problem of the Rupee. बाबासाहेबांची विद्वत्ता अफाट होती. अर्थशास्त्राचा सखोल अभ्यास करून त्यांनी The Problem of the Rupee, रुपयाची समस्या हा प्रबंध लिहिला. विशेष म्हणजे ज्या आरबीआयवर आरबीआय आज देशाची अर्थव्यवस्था अवलंबून आहे, त्या बँकेची संकल्पना याच ग्रंथातून आली. बुद्धिमत्तेच्या जोरावर त्यांनी सिद्ध केले की ज्ञान हेच जगाला बदलण्याचे सर्वात मोठे शस्त्र आहे. समतेचा लढा, चवदार तळे. केवळ ग्रंथ लिहून ते थांबले नाहीत, तर त्यांनी प्रत्यक्षात कृती केली. महाडचा तो ऐतिहासिक दिवस आठवा, वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस. जरी तारीख वीस असली तरी बाबासाहेबांच्या जीवनातील न्यायाचा लढा याच काळात प्रखर झाला. त्यांनी पिण्याच्या पाण्यासाठी सत्याग्रह केला आणि माणसाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क मिळवून दिला. धम्मचक्र प्रवर्तन चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न. आणि मग आला तो ऐतिहासिक दिवस, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न. नागपूरची दीक्षाभूमी लाखो अनुयायांच्या जनसागराने ओसंडून वाहत होती. बाबासाहेबांनी गुलामीच्या बेड्या तोडून दया, क्षमा, शांती आणि करुणेचा संदेश देणाऱ्या बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, ही आपली प्रतिज्ञा त्यांनी याच दिवशी पूर्ण केली आणि लाखो लोकांना सन्मानाचा मार्ग दाखवला. मित्रांनो, चौदा एप्रिलला जन्मलेला हा महामानव चौदा ऑक्टोबरला धम्मक्रांती घडवून अजरामर झाला. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक चौदा तारीख आपल्याला संदेश देते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी शिक्षणाच्या आणि धैर्याच्या जोरावर तुम्ही जग बदलू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. Jai Bhim.